दिदू बाळा काय करायला लागली? मला द्यायला लागली काय चिरू चिरून ती काय म्हणते त्याला फ्रुट्स
<laughs> पपई आपल्या रानातली बाबानं आणली.
आहे का?
कच्चीच वाटते हो जरा.
अगं आपल्या रानात कितीतरी झाडाला किती आहे ते की पपया म्हणलं नाही का तुला? मी त्या दिवशी दाखवले ते का नाही झाडाला पपया किती आहे ते?
हो.
सफरचंद बी चिरलाय काय?
झाडालाच पिकली बघा आई साहेब, किती मोठी तर आहे.
लईच मस्त पपई आहे अगं, लई छान दिसती बरं का पपई.
कुठं सुद्धा एक खून सुद्धा नाही बघा.
आणि पपई मला रोज खा म्हणते तर बरं का, साहेब म्हणते तर तू रोज थोडी का होईना पपई खात जा, कारण की पपई का नाही चरबी जाळायला मदत करते म्हणून. पण पपई काय मला जास्त खाऊ वाटत नाही, पण आमचं दिदूबाळ मला नौका हो का असं चिरून देतंय. दिसायलाच तू लय जाड हाय म्हणते ती, पण सगळेजण काय करायचं बघा, रक्त कमी झालंय म्हणून ही फळं सारखी चिरून देती मला. सारखं चालू आहे बरं का माझी काळजी घ्यायला आमचं दिदूबाळ लय करतंय. तर आमचं चालू आहे असंच. आणली साहेबांनी दोन पपई आणले त्या बघा, दिदूबाळाच्या मागं एक पपई आहे आणि दिदूबाळ एक चिरतंय, कारण की आमचं भैड्या पण खातंय, त्याला सांगितलंय जिमच्या सरांनी पपई खायला. आणि हो गं मला पण हिनं चालू केलंय आता. फळं खायची म्हणलं की नको वाटतंय, पण काय करायचं आता, खायचं हाय, तब्येत पण नाही अवसान अंगात, काय करायचं, खायचं आता कशासाठी तर. दिदू बाळा पण माझ्या संग तू पण खा, तुला काय आवडेल ती.
हम्म, खायचंय.
आणि मी तर थोडं खाणार आहे, जास्त चिरू नको, राहिलेली ठेव फ्रीजमध्ये तशीच.
हम्म.
तर चला खाऊया पपई. आवडती का तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये बरं का.